नमस्कार, मी सुवर्णा मुलुक, महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक महत्त्वाची बातमी सुरुवातीला बघूया. नेपाळच्या रस्त्यांवर अनेक युवक सरकार विरोधात आंदोलनाकरता रस्त्यावर उतरलेले आहेत. नेपाळमध्ये सोशल मीडिया ॲपवर बंदी घालण्यात आली आहे. या बंदींविरोधात आंदोलन करण्याकरता युवक रस्त्यावर उतरलेत. हे आंदोलन इतकं आक्रमक झालेलं आहे की ते ते संसदेमध्ये शिरलेले आहेत. ही दृश्य नेपाळमधली. अनेक तरुण रस्त्यावर उतरलेत कारण सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. हे सगळे तरुण संसदेमध्येच घुसले. या आंदोलकांना पांगवण्याकरता अश्रुधुराच्या नळकांड्या शेवटी फोडाव्या लागलेल्या आहेत. सरकारकडून काठमांडूमध्ये कर्फ्यू लावण्यात आलाय. पोलिसांकडून करण्यात आलेल्या गोळीबारात काही आंदोलकही जखमी झालेत. सोशल मीडिया कंपन्यांना नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची सक्ती करण्यात आली आहे. ज्या कंपन्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांच्यावर बंदी घालण्यात आली आहे. याच बंदीला युवकांनी विरोध केलेला आहे आणि त्यासाठी आक्रमक होत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. ही दृश्य नेपाळ काठमांडू इथली. सध्या काठमांडूमध्ये कर्फ्यू आहे, पण काही क्षणापूर्वी सगळे तरुण संसदेमध्ये घुसले कारण सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्यात आली. सोशल मीडिया कंपन्या ज्यांनी नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनाच, म्हणजे त्या तेव्हाच ते ॲप सुरू होतील नेपाळमध्ये असं नेपाळ सरकारनं ठरवलं आणि त्यामुळे सगळे युवक आक्रमक झाले. युवक युवती रस्त्यावर उतरले, आंदोलन करायला लागले. संसद भवन परिसरामध्ये ते शिरले. काठमांडूमध्ये आता कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. याआधी या सगळ्या गर्दीला पांगवण्याकरता पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. ही परिस्थिती नक्की उद्भवू शकते कुठल्याही देशामध्ये, कारण हल्ली सगळे तरुण नव्हे, सगळी जनता, कुठल्याही वयोगटाचं काही बंधन राहिलेलं नाही. हल्ली कुठल्याही वयोगटातली जनता ही सोशल मीडियाच्या प्रचंड आहारी गेलेली आपल्याला बघायला मिळते. किंबहुना जे आपला स्मार्टफोन कमीत कमी वापरत असतील त्यांच्याकडेच आश्चर्यानं बघण्याची वेळ आता येऊन ठेपलेली आहे. काठमांडूतली ही दृश्य आहेत. नेपाळमधल्या काठमांडूमध्ये सध्या कर्फ्यू लावण्यात आलाय, पण संसदेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला या सगळ्या आंदोलक तरुणांनी आणि त्यात ते यशस्वी झाले. पोलिसांना शेवटी अश्रुधुरा अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. विषय हा आहे की सोशल मीडिया ॲप्सवर नेपाळमध्ये बंदी घालण्यात आली. जी ॲप्स नेपाळमध्ये रजिस्टर नाहीत ती ॲप्स नेपाळमध्ये चालणार नाहीत आणि त्याला या सगळ्या तरुण तरुणींनी विरोध केला.
दृश्य अत्यंत धक्कादायक आहेत, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं हे तरुण रस्त्यावर उतरले, त्यात अनेक तरुणींचा सुद्धा सहभाग आहे, पण मोठ्या प्रमाणात संख्या तरुण तरुणींची म्हणजे युवक मंडळींची दिसतेय. आंदोलन हिंसक झालं. सरतेशेवटी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या आणि परिस्थिती नियंत्रणात आणावी लागली. सध्या काठमांडूमध्ये कर्फ्यू लावला गेलेला आहे. जे बॅरिगेटिंग लावण्यात आलं होतं ते बॅरिगेटिंग सुद्धा पाडलं. आतमध्ये जे घुसलेले आंदोलक होते त्यांनी बॅरिगेटिंग पाडलं आणि मग बाकीचे सगळे आंदोलक हे संसद भवन परिसरामध्ये शिरलेले आहेत. केवढा मोठा मॉब आहे बघा. मोठीच्या मोठी पोलिसांची तुकडी सुद्धा काही करू शकली नाही. नेपाळमध्ये सरकारनं सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली आणि त्याच्या विरोधात स्त्री पुरुष म्हणजे मुलं मुली युवक तरुण रस्त्यावर उतरले. आंदोलन त्यांचं रस्त्यावर सुरूच होतं, पण आज तर त्यांनी संसद भवन परिसरामध्ये शिरकाव केला. शे हे बघा, ही दृश्य अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या तेव्हाची आहेत. मग अनेक तरुणांनी मास्क लावले आणि मग त्या ठिकाणाहून ते दूर निघून गेलेले आहेत. सध्या काठमांडूमध्ये कर्फ्यू लावण्यात आलाय, पण काही आंदोलक अजूनही त्याच परिसरामध्ये आहेत, घोषणाबाजी करतायत, सरकार हाय हाय म्हणतायत. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना विचारूया. प्रशांत, खूप विचित्र परिस्थिती काठमांडूमध्ये, संसद भवनात शिरले सगळे युवक युवती, सोशल मीडिया ॲप्सना बंदी घातली हे कारण ठरलं, काय सांगाल?
महत्वाचं म्हणजे नुकतंच नेपाळचे पंतप्रधान के पी शर्मा यांनी स्पष्ट केलं आहे, के पी शर्मा ओली यांनी स्पष्ट केलेलं आहे की नेपाळमध्ये जेवढे सोशल मीडिया नेटवर्क आहेत, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत, त्यांनी नेपाळच्या कायद्यानुसार काम करायला हवं आणि त्या ते कायद्यानुसार काम करत नाही, टॅक्सेस देत नाही आणि या संदर्भात आम्ही संपूर्ण नेपाळमध्ये जर सर्व सोशल नेटवर्कवरती, सोशल प्लॅटफॉर्मवरती बंदी आणली स्पष्ट केलं. त्यांनी जर कायद्याअंतर्गत काम केलं तर आम्ही निश्चितपणे त्यांना परवानगी देऊ असं देखील दावा पंतप्रधान नेपाळचे ओली यांनी केलेला आहे. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर हे अत्यंत महत्वाचं आहे की या घडीला नेपाळमध्ये सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद करण्यात आलेले आहे.
नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स नेपाळमध्ये बंद करण्यात आलेले आहेत. त्याचा राग, त्याचा निषेध म्हणून हे आंदोलन तरुणांनी केलेलं आहे. विधान.